के डी एम सीमधील सत्तावीस गावातील सफाई कामगारांना के डी एम सीत समाविष्ट करून घेण्याच्या मागणीसाठी सत्तावीस गावातील सफाई कामगार आक्रमक झालेत आज सत्तावीस गावातील सफाई कामगारांनी काम बंद आंदोलन पुकारत के डी एम सी मुख्यालयावर मोर्चा काढलाय या आंदोलनाला सर्वपक्षीय नेत्यांनी पाठिंबा दिलाय मनसे आमदार राजू पाटील माजी आमदार सुभाष भोईर शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड काँग्रेस पदाधिकारी संतोष केने यांच्यासह सर्वपक्षीय नेत्यांनी पालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांची भेट घेत या कामगारांची मागणी प्रशासनाने मान्य करावी अशी मागणी केली आहे एक वर्ष हे कर्मचारी आंदोलन करतात किंवा त्यांची मागणी सातत्याने पालिकेत ज्यावेळेस दावं घेतली त्यावेळेस आम्हाला समाविष्ट करा आम्हाला जे पालिकेच्या कर्मचाऱ्यांना जे बेनिफिट्स मिळत आहेत ते आम्हाला द्यावं नंतर तो पालिकेचा जो काही निर्णय लागेल त्यानंतर त्यांनी त्या अनुषंगाने त्यांची बदली करावी सिंपल मागणी आहे त्यांनी फक्त टॅक्स घ्यायचा आमच्याकडनं बाकी आम्हाला कोविडमध्ये सवलती नाही दिल्या आम्हाला जिल्हा परिषदेची सवलती आमच्या शाळा आधी तिथे दिवस त्यामुळे नगरपालिका किंवा पालिका प्रशासनाकडून आणि शासनाकडून सातत्याने सत्तावीस धावांवर अन्याय होतोय आणि आज त्यांनी जो इथे लढा उभारलेला आहे काम बंदचा त्याला पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या मागण्या ऐकण्यासाठी इथे आलो होतो आणि हा लढा यशस्वी होईल पाठीशी उभा आहे मुख्यमंत्री मागण्या होत नाही खर तर खूप लागूरवानी गोष्ट आहे आता आज आम्ही कलेक्टर साहेबांची माझी मिटिंग आहे की टायगरचा जो कचरा प्रकल्प आहे त्या संदर्भात ठाणे जिल्ह्यात किंवा टी एम सी असेल के असेल यामध्ये आजूबाजूचे नगरपालिका आहेत या पालिकेमध्ये कचऱ्याचा प्रश्न खूप गहन आहे आता कुठे यांनी भिवंडी साईडला एक जागा घेतली आहे परंतु त्यालाही पाहिजे तशी गती येत नाहीये मी बघाल तर वाघले इस्टेट सारख्या ठिकाणी कचरा डंप केला जातो तो सॅग्रिगेट करून इथे जा आणला जातो म्हणजे कचऱ्यासारख्या विषयावर अजून आपण तोडगा काढू शकलो नाही आणि आपन आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत तर त्याच्याकडे प्राधान्याने त्यांनी पाहावं लोकांच्या आरोग्याकडे गंभीरतेने पाहावं अशी त्यांना विनंती करतो आपल्या माध्यमातून सत्तार गावातील जे कर्मचारी आहेत ही महापालिकेमध्ये गावं समाविष्ट झाली त्याच्यानंतर ही समाविष्टनंतर ह्या कर्मचाऱ्यांनी जे के डी एम सीचे कर्मचारी काम करतात तेच काम सत्तावीस गावातील कर्मचारीसुद्धा करत आहेत मला वाटतं आज दोन हजार पंधरा का सोळाला महानगरपालिकेमध्ये गावं समाविष्ट करण्यात आली त्याच्यानंतर एकवीस बारा एप्रिल, एप्रिल सतराला मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना पत्र दिलं होतं का ह्या सर्व कर्मचाऱ्यांना ज्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना जे फायदे मिळतात ते सर्व फायदे त्या सत्तावीस गारवाच्या कर्मचाऱ्यांना दिले पाहिजेत आणि त्यांना महापालिकेमध्ये समाविष्ट करून कायम केलं पाहिजे त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला राज्यमंत्री योगेंद्र सा, आ, सागर यांना ते मंत्री झाल्यानंतर त्यांना पत्र दिलं पनवेल महानगरपालिकेमध्ये पनवेल महानगरपालिका कल्याण महापालिकेच्या नंतर महा महापालिका झाली त्या भागातील सर्व कर्मचाऱ्यांना पनवेल महानगरपालिकेने समाविष्ट करून घेतले त्यांचे दोनशे नव्याण्णव काहीतरी कर्मचारी होते परंतु हे पाचशे कर्मचारी ठाणे महा आपलं कल्याण महापालिकेचे अजून समाविष्ट करून घेत नाही आणि त्यांना मूलभूत जे हक्क त्यांचे आहेत जे इतर कर्मचाऱ्यांना मिळतात त्यांनासुद्धा ते मिळालं पाहिजे त्यांना परमनंट केलं पाहिजे त्यांना कायम केलं पाहिजे परंतु गेले अनेक वर्ष सतत हे आंदोलन करतात सत्याग्रह करतात पाठपुरावा करतात परंतु कल्याण महानगरपालिकेच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचे अजून तशा प्रकारची कारवाई झाली ना शासनाच्या वतीनं अजून कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय जो कर्मचाऱ्यांच्या बाजूने घ्यायला पाहिजे होता तो घेतलेला नाही त्यामुळे सर्व कर्मचारी त्यांचं संपूर्ण संसार या ठिकाणी उघडावर पडण्याची वेळ आलेली आहे म्हणून ह्या कर्मचाऱ्यांना त्वरित न्याय देणं गरजेचं आहे मला वाटतं अशा प्रकारच्या कर्मचाऱ्यांना त्वरित न्याय देणं गरजेचं होतं परंतु ते हे झालेलं नाही म्हणून यासंबंधी पुन्हा आज या ठिकाणी आंदोलन केलं आहे त्या आंदोलनाला आम्ही काँग्रेसचे आमचे संतोष केणे असतील इथं सर्व आमचे सहकारी असतील त्या सर्वांनी आज या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी आलेलो आहोत आणि आयुक्तांना त्या ठिकाणी निवेदन दिल्याने संबंधी लवकरात लवकर, लवकर तुम्ही अंमलबजावणी करावी अशा प्रकारचं निवेदन त्यांना दिलेलं आहे